सहकारी साखर कारखान्यामधील घोटाळ्यांबाबत ज्येष्ठ समाजसेवक Anna Hajare यांनी शरद पवार आणि Ajit Pawar यांच्यावर केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचा निर्वाळा Ajit Pawar यांनी केला. पुण्यात ते पत्रकारांशी बोलत होते. Anna Hajare यांना असं बिनबुडाचे आरोप करणं शोभत नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
पिंपरी चिंचवड शहरात माजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते अनेक विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. पुण्यात झालेल्या गणेश गडकरी पुतळ्याप्रकरणी Ajit Pawar यांनी चांगलीच टीका केली आहे. निवडणुका आल्या की अशा प्रकारचं राजकारण केलं जात असल्याचं Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं. जातीच्या आणि धर्माच्या नावावर राजकारण जर होत असेल तर ते सहन केलं जाणार नसल्याचंही पवार यांनी म्हटलंय.
एकंदरच आता हे राजकारण आहे किंवा या सगळ्या घटनेकडे
काय होतंय, निवडणुका जवळ आल्यानंतर काही संघटना अशा पद्धतीचा इश्यू उचलण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात कारण नसताना समाजात दुही माजवण्याचा, फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक हा पुतळा बरेच वर्ष म्हणजे तो काय अलीकडं आणि कुणाचंही त्याच्याबद्दल काही म्हणणं नव्हतं. सगळ्यांना इतके दिवस कुणी त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी केल्या नाही. आपण कालच बघितलं, सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं की जे जातीच्या धर्माच्या नावावर मतं मिळवण्याचा प्रयत्न करतील ते आम्ही कदापि सहन करणार नाही आणि कुणी करू पण नाही. हा एक अतिशय चांगला निकाल, म्हणजे 7च्या बेंचनी 4-3 झालं, परंतु शेवटी निकाल तर दिला आणि त्याचं स्वागत सगळेच जण, विशेषतः सेक्युलरवादी तर सगळेच जण मनापासून ह्या गोष्टीचं स्वागत करतील, कारण सर्व धर्म समभाव हीच भूमिका घेऊन तुमच्या माझ्या देशाचं भलं होऊ शकतं हे आता बहुतेक सर्व राजकीय पक्षांना कळालेलं आहे. काहींच्या मनामध्ये जरी वेगळं असलं तरी किमान जनतेच्या समोर तरी दाखवतात की हो आम्ही सगळ्यांना घेऊन चाललेलो आहे, असं आपल्याला देशात आणि महाराष्ट्रामध्ये देखील पाहायला मिळतं. आणि त्याच्यामुळं ही जी काही घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय घटना आहे. शेवटी वैचारिक लढाई वैचारिक पद्धतीनं करायची असते आणि मतमतांतर असू शकतं ना, पण त्याच्याकरता आपल्या काही लोकांनी उभा केलेला पुतळा तो तिथनं काढायचा आणि त्याचा तो तिथनं हलवायचा, हे अतिशय संकुचित विचार आहे. हा विचार युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी पण सांगितला नाही, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारामध्ये हे तर कुठंही बसत नाही. आणि आपण ज्यावेळेस आपल्याला पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हणतो त्यावेळेस देखील पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्राला एक काळीमा लावणारी अशा प्रकारची ती घटना आहे आणि म्हणून त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
जवळपास सर्व कारखाने पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालतात. पूर्वी सरकारमध्ये असताना आमच्यावरही आरोप केले जात होते, मात्र आता साखर कारखान्यांची सखोल चौकशी Anna Hajare यांनी करावी. Anna Hajare यांना असले बिनबुडाचे आरोप करणं शोभत नसल्याचं पवार यांनी म्हटलंय. शहरातील आघाडीवर समाजवादी पार्टी आणि राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर निर्णय घेणारे असून काँग्रेसच्या प्रपोजलची वाट पक्षाला असल्याचं पवार यांनी म्हटलंय.
करणार असा एक
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रांताध्यक्षांनी त्या त्या महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदेमध्ये आघाडी करण्याच्याबद्दल समविचारी लोकांशी आघाडी करावी आणि स्थानिकांनी निर्णय घ्यावा अशा प्रकारची परवानगी दिलेली आहे. आजच संजोग वाघेरे आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि समाजवादी पार्टीचे इथले अध्यक्ष ह्या दोघांनी मला समाजवादी पार्टी राष्ट्रवादीबरोबर आघाडी करू इच्छिते असं सांगितलं, पत्र तसं दिलं. मी त्यांना म्हणलं की तुम्ही पहिल्यांदा आमच्या अध्यक्ष आणि तुमचे अध्यक्ष एकत्र बसा आणि चर्चा त्या ठिकाणी करा, मग आम्ही कार्ड कमिटी काय चर्चा तुमची दोघांची होती ते आमच्या पुढंच ठेवा, मग आम्ही आजमबाई असतील, विलास असतील, मी असेल, बाकीचे सगळे आम्ही सहकारी असू, आम्ही त्याबद्दलचा अण्णा वगैरे निर्णय त्या बाबतीमध्ये घेऊ असं मी सांगितलेलं आहे. आणि काँग्रेसच्या संदर्भामध्ये देखील काँग्रेस काय प्रपोजल देते त्याच्यावर आम्ही सगळेजण इथले स्थानिक लोक निर्णय घेऊ, पण तो निर्णय घ्यायला आता आम्हाला प्रांतिकला विचारण्याची गरज नाही, एवढं मात्र पक्कं झालेलं आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.